नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. हिवरखेडमध्ये बेग परिवारावर जीवघेण्या हल्ल्यानंतर तणाव नंतर बेग परिवारांना धमक्याचे सत्र, तात्काळ पोलीस कारवाईची मागणी. हिवरखेड धारणी शहरातील दाणा बाजार परिसरात घडलेल्या रक्तरंजित घटनेनंतर हिवरखेड परिसरात पुन्हा एकदा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेत हिवरखेड येथील बेग परिवारातील दोन तरुणांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात एकाचा जागेवर मृत्यू झाला, तर दुसरा उपचारादरम्यान मृत्यू पावला. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. हल्ल्यानंतर वाचलेल्या कुटुंबियांनी हिवरखेड पोलीस स्टेशनला आज ऑक्टोबर 22ला दिलेल्या लेखी तक्रारीत असा आरोप केला आहे की संबंधित घटनेनंतरही प्रकरणातील आरोपींचे नातेवाईकांकडून काही अज्ञात व्यक्तीकडून तक्रारदार अखिल बेग, गुलशेर बेग त्यांना व त्यांच्या नातेवाईकांना सतत जीव घेण्याच्या आणि खोट्या गुन्ह्यात अडकविण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. तक्रारदारांनी पोलिसांना हेही कळवले आहे की हिवरखेड परिसरात काही संशयास्पद व्यक्तींकडून अवैध धंदे आणि शस्त्रसाठा चालविल्या जात असल्याची माहिती मिळत असून अलीकडील काही पोलीस कारवायांमध्ये हिवरखेड शहरातून विविध ठिकाणी शस्त्रसाठा जप्त झाल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे या सर्व घटनांमागे मोठे जाळे कार्यरत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या तक्रारीनंतर स्थानिक नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी प्रशासनाला विनंती केली आहे की हिवरखेड परिसरात शांतता राखण्यासाठी आणि गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी तत्काळ कठोर आणि निष्पक्ष कारवाई करावी. धारणीतील रक्तरंजित घटनेनंतर हिवरखेड परिसरात पुन्हा वाढलेला तणाव, बेग परिवाराला मिळालेल्या धमक्या आणि वाढत्या गुन्हेगारी हालचालींमुळे पोलिसांच्या तपासावर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. नागरिकांनी आणि तक्रारदारांनी प्रशासनाकडे कठोर कायदेशीर पावले उचलण्याची मागणी केली आहे. विशेष या सर्व प्रकरणांमध्ये संबंधित गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी विविध अवजारांचा साठा हिवरखेड शहरात कोणत्या कारणासाठी सांभाळून ठेवला आहे? काहीतरी मोठी घटना घटनेचे षडयंत्र तर नाही, असा सर्वसाधारण लोकांमध्ये भीतीचे वातावरणामध्ये चर्चा सुरू आहे.
हाँ.